मित्रांनो, Rutuja Wakchaure ब्लॉग्स या यूट्यूब चॅनलवर तुमच्या सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. तर मी चाललेले आहे दवाखान्यात. मला भाऊजी घेऊन चालले, म्हणजे भाऊजी भूमी काय चाललं तुझं?
ते काढत होते.
भूमी, आम्ही
चाललो इंजेक्शन घ्यायला दवाखान्यामध्ये.
वॅक्सिन तुम्ही सगळे म्हटले ना वॅक्सिन घ्या म्हणून, मग आम्ही आता चाललोय दवाखान्यामध्ये वॅक्सिन घ्यायला.
पिऊ चालली ना ताईंना.
ते पण सरकारी हॉस्पिटल.
हा, सरकारी हॉस्पिटलला आम्ही चाललेलो आहे.
कुत्र चावल्यानंतर सरकारी हॉस्पिटललाच इंजेक्शन घेतात ना. त्याच्यामुळे.
पिऊ बघा किती कल्ला करते, तिला बाहेर यायचंय.
ही चावली म्हणूनच
आणि मी नाही जाणार आहे, कारण की मला पिऊ आहे ना लक्ष द्यायला.
जोडीदार.
आणि तिघ जणच चालली, छोटीशी गाडी आहे आपली मग.
आज व्यासपा घेऊन चाललोय आम्ही ना भाऊजी.
आम्ही चालवणार आहे व्यासपास.
मला यायचं नाही, कॅन्सल.
आणि भूमी आहे ना, भूमी भूमी ना वेस्पा चालवणार आहे. वेस्पा काय म्हणतात आपली
वेस्पा.
वेस्पा.
गाडी आहे अशी घरात लावून देतो मी.
व्यासपा चालवणार आहे का हो?
मला नाही बसत तिच्या मागे.
मला पण नाही बसायचं.
थोडे दिवस जगायचे राव, जगू द्या ना राव कोणीतरी. असं का करते?
तुमची बायकोच म्हणतीये.
यार तुम्ही ताई आहे माझ्या, तुम्ही हे येत माझे.
ठीक आहे, मग आता बाकीचं पुढे गेल्यावर दाखवून देतो.
हा, चला तर मग भेटूया रस्त्यावर. बाय आपराय.
बघा ना कसे बोलते आपरा बाय बस.
भूमीला बसताच येत नाही गाडीवर. काय हो भाऊजी?
आईला बसली कशी तरी मी, एकतर माझं वजन
भूमी आज पहिल्यांदाच बघितली ना तुम्ही?
नाही, मला इतके दिवस दिसलीच नाही का काय माहिती.
घासला मेथीची भाजी म्हणते बर का भूमी, भाऊजींना घास.
घास आणि मेथी सेमच दिसतो थोडं थोडं, लांबून कळतच नाही. एकतर मला लई चष्मा लागला. मी नाही चुकीची म्हणत तो हे वाले हे.
झोपत कोण?
हे हे दोन्ही हे झोपते, मी नाही झोपत.
आम्ही रस्त्याला जायला लागलेलो आहे.
तुम्हाला म्हणलं होतं ना आम्ही रस्त्याला दाखवणार आहे, बघा रस्ता.
हा हा बघा, आमचं हे संगमनेर आहे आणि आम्ही संगमनेर वरून चाललेलो आहे.
ये हमारा रस्ता और ये हम हे हे हे.
और हे हमारे भाऊजी गाडी चालव रहे हैं.
हे चांगली नाही चालवते हे.
ये हमारा संगमनेर का झुडियो है, हम आए थे.
ये टी शर्ट घाले है ना, वो इसमें से ये है.
ये आहे. हिंदीची चव घातली या भूमीनी. आम्ही एकदाच गेलो झुडिओला बरं का, त्याच्यावर आम्ही गेलोच नाही.
मध्ये तेच तेच कपडे म्हणून झुडिओला सारखं सारखं जायला मजा नाही.
हा, कधीतरी जायचं.
तर मजा येईल.
हा, बरोबर आहे. ती सुंदर सुंदर अशी झाडं आहेत आमच्या संगमनेरमध्ये. काय ग भूमी?
त्याला रोज सकाळी मी पाणी घालायला येते बाकी.
भूमी सरकारी कर्मचारी भूमी.
पण मला पगारच नाही भेटत.
वाव, सो नाईस शेळ्या. बाय शेळ्या, बाय शेळ्या.
सो नाईस शेळ्या. आज आम्ही कितीतरी दिवसातून शेळ्या बघितलेल्या आहेत. भूमीला खूप आनंद झालेला आहे शेळ्या बघ.
हो, मी किती दिवस.
तर आम्ही फायनली दवाखान्यात पोहोचत आहे. बघा, हे ग्रामीण रुग्णालय संगमनेर.
महाराष्ट्र शासन.
आम्ही पोचलेलो ऑलरेडी आणि इथं खूप माणसं आहेत, त्यामुळे मी आता कॅमेरा बंद करणार आहे, मला भीती वाटते.
वॅक्सिन घेताना मी करते चालू. रडलाय तो बाबू, ती नर्स घाबरली.
आमचं इंजेक्शन घेऊन झालेलं आहे आणि
आणि त्या इतक्या ओरडल्या ना, तुम्हाला मग त्या सिस्टरला घाबरून टाकलं एवढं.
म्हणजे कसं दुखलं थोडस, नॉर्मल असं दुखलं आणि एक नाही दोन नाही, डायरेक्ट तीन तीन
आणि एक नाही, दोन नाही.
इथं घेतलं, सॉरी, इथं पण घेतलं आणि कमरेवर पण घेतलं.
इंजेक्शन भेटलेले. ए हळू ना.
आणि मित्रांनो, 7 तारखेला एकदा यायचंय,
आणि दोन दंडावरती असं टोचायचं नाही.
7ला ना 10ला.
10 तारखेला यायचंय एकदा आणि 7 दिवसांनी परत यायचं.
आणि अजून एकदा यायचंय.
म्हणजे अजून 3 इंजेक्शन राहिले वहिनींचे.
हा, तीन म्हणजे तीन तीन नऊ सहा इंजेक्शन राहिलेले,
6 इंजेक्शन राहिले, टोटल 9 आहेत.
म्हणजे आपल्याला आता पाहिलं का तुम्ही कुत्रं चावल्यानंतर कसं होतं?
टोटल 9 इंजेक्शन. आणि भाऊजी असंच म्हटले आणि खूप त्रास झाला भाऊ.
तुम्ही जखम धुतली होती का वहिनी?
हा, धुतली होती, विचरा.
खरं सांगा.
अगोदर तर धुतलीच नव्हती.
हो, धुतली होती, पण लय वेळाने धुतली.
हा, मम्मी म्हटलं धुतलं का, धुवून टाक ते रक्त धुवून टाक, मग धुतलं. आणि
हिला पण चावली पाहिजे ना भूमीला.
तुम्हाला मी चावू का?
सांगायचं हेच आहे, कोणत्या कुत्र्यासोबत का
नको चावतो तुझे तुला तू चावल्यानंतर नाही ना डायरेक्ट 75 इंजेक्शन मला संगच घ्यावं लागेल. हा नाही हा 75 2 जास्त ठेवले ना.
हा का 75 इंजेक्शन. आणि मग भाऊजी म्हटले चला आपण असंच फिरायला जाऊया. मग आम्ही असंच फिरायला
मग यांना मी असं फिरायला आणलंय या ठिकाणी. इथं महादेवाचं मंदिर आहे, मस्त फिरायला आणलंय, आहे का नाही?
आता मी रील्स काढणार.
थोडा वेळ बसणार आहे, भूमी रील्स काढन, मग आम्ही घरी जाय.
हा काय खायला बिला नाही जाता जाता लगेच खायचं नाव आठवतं.
ऊसाचा रस बीस
हा, रस बीस रस पिऊच शकतो आम्ही
ऊसाचा रस.
हा, ऊसाचा रस पिन.
आणि लईच टेस्टी दिसलं तर खाऊही शकतो.
हा,
मग सरकारी दवाखान्यामध्ये किती पैसे लागले तुम्हाला खरं सांगा?
काहीच नाही.
अजिबात नाही, पैसेच नाही, पैसेच नाही. आमच्या गावाकडे 15 रुपये केस पेपरला, इथं केस पेपर पण फ्री आहे.
आणि आमच्याकडे मुंबईला 5 रुपये केस पेपर.
ही भूमीकडे 5 रुपये, आमच्याकडे 15 रुपये.
मित्रांनो आता तरी बरं आहे. पहिले कुत्रं चावल्यानंतर जवळपास 25 ते 15 इंजेक्शन घ्यावं लागायचे, पण आता फक्त
15 ते 20.
तुम्हाला माहितीये एवढी क्लिअरिटी भेटली.
3च आहे. पण ते <laughs> काय झालं?
घ्या घ्या तुम्ही बोला ना.
एवढी क्लिअरिटी काय?
अहो, ताईंचा फोन बंद झाला म्हणून.
आणि हा वहिनींच्या फोनला काहीतरी केलं या भूमीने आता आता
हा
नाही.
त्याच्यामुळे माझ्या फोनमध्ये व्हिडिओ काढतोय मी.
थांब, भाऊजी काहीतरी सांगत होते, सांगा ना.
मी सांगत होतो ना,
तीन काहीतरी म्हणू, पहिल्या वेळेस किती इंजेक्शन घ्यायला लागत होते?
पहिल्या वेळेस 15 ते 20 इंजेक्शन घ्यायला लागायचे. आणि दुसरी गोष्ट म्हणलं की विसरून गेलं यार मी, जाऊ द्या मारू ते.
बेंबीत इंजेक्शन घ्यावं लागत होतं पहिले.
हा बेबीत इंजेक्शन घ्यायला लागायचे, बेंबीत, सॉरी बेबीत नाही, बेंबीत इंजेक्शन घ्यायला लागायचे. पण आता तसं राहिलेलं नाही. आता आहे ना 3च इंजेक्शन आहे. ते 3 इंजेक्शन थोडे थोडे करून, थोडे थोडे करून द्यायचा तो.
तीन नाही, नऊ नऊ.
असं आहे वहिनी, काय करूया वहिनीला मी.
हा का?
हे बघ कशी फिरते, बघितलं का? ह्या आमच्या इकडचं मोठं तुम्हाला पण माहीत असेल, जे संगमनेरचे लोक आहे त्यांना माहिती आहे की इथं मोठं आपलं अमृतेश्वर मंदिर आहे इथं मस्त पैकी. इथं बघा फोटो काढायला लगेच आहे ना, लगेच फोटो काढायचा ना.
हा. आणि हा मला सांगायचं होतं, आता तुम्हाला मधूनच क्लिअरिटी भेटल. तर माझा फोन भूमीने काहीतरी कला केलेली आहे.
त्याला केली नाही. हे बघा दाखवतो मी,
डायरेक्ट एमर्जन्सी दाखवते,
नाही,
हे बघा कुठं गेला, हे बघा.
आयफोन इमर्जन्सी.
मी काहीच नाही केलं,
हा
आयफोन अनलिम.
माझ्या हातात होता तो.
तुझ्या हातात होतं नाही, तुझ्या हातात तू हिने काय केलं माहिती का, वहिनी बटन दाबून धरलं.
भूमी बस इथं
हा तर चला मित्रांनो आता बघूया आपण परत एकदा.
बस.
मित्रांनो आता काहीतरी भूमीने डायलॉग दिला, ती ऋतू वहिनी बघा पडू पडू हसू राहिली. हे बघा काय खरं नाही बाबा. अय निवड उचले तिकडे कशाला बसली? काय भेटणार नाही भूमी, इथं कोणी येत नाही, काय देणार नाही तुला. हा या अशीच करते माहिती आहे का ही भूमी आहे ना, हिच्या घरी नाव सांगतो मम्मीला नाव, ही दरवेळेस आहे ना काहीतरी आहे ना अशी नाटके करते है ना. ते बघा वहिनी बघ कशी हसते. वहिनी चुकीचं आहे बरं का, तुम्ही भाऊजीनं असं हसते नाही, एकदम चुकीचं आहे. टक्कूबाई
तुम्ही करतायच तर असे दोघंच्या दोघं येडे.
बघा आता चष्मा घालून बसली बरं का. कसं काय कुठं पेपराला जायचं. ए उठ इकडं उठ, असं बसू नको भूमी. हा फोटो काढताना कसं काढतात घातला त्यांनी. हा
अरे जातच नाही ना हे हात जातच नाही.
बघायचं का तुम्हाला? इकडे इकडे दाखव दाखव करू.
तुम्ही तिथे खाली होता ना.
आता आता काय झालं?
तुम्ही ओरडले ना मग
हा आता काय झालं?
तुम्हाला.
चला माझा काढा स्लोमो. ये मधीच काही करते कला माहिती.
हा चला आता वहिनीचा एक स्लो मोशन व्हिडिओ काढतो मी मस्त.
आई बघा हसू राहिले माझ्यावर. या आता शायनिंग मध्ये चालताना.
वडणी घेतली का कोणी घेतली अंगावर काय कळा ना भाऊ.
ग बसा तुम्ही, तुम्हाला काय कळणार ओढणीचं दुःख.
मग मला ओढणी आली तर मी त्यापेक्षा भारी घेतली असती.
चला घ्या.
शांत बसता का? मम्मींना जाऊन सांगन. चालले मी घरी, चालले.
अरे काय दिसू राहिले बघ भूमी, नाकात सगळं दिसू राहिलं भूमी, भूमी नाकातलं सगळं दिसू राहिलं,
चालले मी घरी,
भूमी काय गेली तर बोलणार नाही बरं का.
घरी चालले मी. चाल
बस भूमी.
नाकातलं सगळं दिसू राहिलं. थांब थांब, मागे होतो कॅमेरा मला. हा हा आताच आहे.
भूमी थांब ना यार.
हा सगळं
बघून घेईन एकेकाला. थांबा थोडे दिवस, मेरे भी दिन आएंगे. हा सुलोमो, अरे वा, पडतीन ते आता गचपानात. बघू,
ही ओढणी लय वरती आली, घ्या परत.
मग मागाशी काय मी सांगत होतो का? हा तुला काढायचं का भूमी? काढ ग, मी देतो ना काढून.
मी तुमच्याकडनं तर बिलकुल नाही काढून घेणार. मी अशी माझं असं, मी असं चालन माझं माझं.
काय ती बाई कुठं गेली? मा काय करू राहिले?
असं स्लोमो काढीन मी.
हा. 3 2 1.
भूमीचे चालले हे, भूमी चालत येत आहे बघा. बास लय हसलीस. अगं बाई ग.
सगळी बस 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 बस, आराम कर.
भूमी आमची जरा चालली तर थकती बघा ही.
आता मी फायनली चाल.
This is भूमीचा शेवटचा
म्हणून आम्ही भूमीला कुठे फिरायला आणत नाही. नुसते चालले, नुसते चालले, नुसतं चालले, एवढंच येतं भूमीला ना भूमी.
येतं मला चालता, मी चालत जा.
पहिले फोटो काढायचा तुम्हाला. आमच्या इकडे वाजले आता दीड, दीडचा भोंगा आहे हा, माहितीये का?
आमच्या इकडं झाला. आमच्या इकडं म्हणजे काय म्हणायचं तुम्हाला, अख्ख्या महाराष्ट्रात, सॉरी भारतात 1:30च वाजले असतील.
दीड.
दीड वाजले एक सगळं खरं आहे, पण आमच्या इकडे दीड वाजला का लगेच भोंगा होतो. दीडचा भोंगा आहे, तीनचा भोंगा आहे, असा भोंगा नाही.
भाऊजी तुम्हाला माहितीये काय क्लिअरिटी भारी बसली माहितीये आता लगेच.
अहो माणूस चिकन आहे,
आपण झाडात आलो ना, झाडात आलो
हा
माणूस चिकन आहे.
ना,
मला ऐकू आलं झाडात आलो.
झाडात आलो ना.
आमच्याकडे कारखाना आहे बरं का या साईडला, तो आपला नाही आहे.
कारखाना आहे. आम्ही मस्त जाताना ऊसाचा रस पिणार आहे. आ हा,
मी 2 ग्लास पिणार आहे.
मी 3 ग्लास पिणार आहे, कारण का मला ऊस लय आवडतो आणि जाताना मम्मीला पण घेऊन जाणार आहे आम्ही ऊसाचा रस.
मी 4 ग्लास पिणार आहे.
मी 10 ग्लास पिणार आहे.
12 फायनल,
20 फायनल,
30 फायनल,
40 final,
50 final glass.
100 final ग्लास,
या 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 या, ऊसाची वाटप चालू आहे.
150 वर बोली लावू. 150 1, 150 2, 150 3.
2001.
ए बाबा नका विकू ऊस तर.
मी 5000.
तुम्ही कसं काय वीस उकायला बसू राहिले, विकायला बसू राहिले का? नका, काही नाही, ऊसाचा रस बीस प्यायचा यांना असंच नेतो बघा रेमटाळी.
नाही, आम्ही मस्तपैकी 2-2 ग्लास रस पिणार आहे, बस संपला विषय.
हो, 2-2 ग्लास तर पिणारच आहे.
चला चला चला, फोटो काढून घेतो.
चला आता फोटो काढा ना, भूमीचा काढा पहिला.
चला, मला डायलॉग वर व्हिडिओ काढायचे.
हा घे ना डायलॉग मग.
केलं होतं प्रेम मी, केलं होतं प्रेम मी, आला मला पश्चाताप.
हा आला.
केलं होतं प्रेम मी, आला मला पश्चाताप.
पहिले गाडी मी निघ चल, मलाच येतोय पश्चाताप.
<laughs> अरे वा वा, काय काय यमक जोडले, वा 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 वा.
पहिले गाडी मी निघ चल, मलाच येतोय पश्चाताप.
Once more, once more, once more.
आज बघा ना, पोरीच्या तोंडातून खरं निघालं, केलं होतं प्रेम मी, आला मला पश्चाताप. म्हणजे आम्ही गोट्या खेळल्या आहे ना.
<laughs> गोटे घ्या.
झालं माझं लग्न, झाले मी मग्न.
झाले माझं लग्न झाले.
चला चला
डायलॉग घे, चल ना भूमे.
चला ना.
रुग्ण झाले मी रुग्ण.
अगं ए ग्रामीण रुग्ण, शांत बस.
ही भूमी आहे ना, तुम्हाला माहित नाही भूमीला हे.
ही भूमी आहे ना, खरं सांगायचं तर भूमी आहे ना, लय भांडणं करते.
हा एक नंबर भांडणामध्ये हात भूमीचा कोणीच पकडू शकत नाही. भूमीला भांडणं करते, मला माहित आहे ना.
चला डायलॉग डायलॉग.
चला.
बघा स्वतःवर आलं तर कशी.
आयुष्याच्या गेल्या वाटा निघून.
तेच ना ते.
ही बाई फोन विसरून चालली होती माहितीये का? काय भूमे?
मी मला ना एक वॉटर बॅग सारखी नसते का बारीक पोराची, तसे तिच्या मोबाईलला मी हे घेणार आहे, कवर घेणार आहे असा.
हा.
असा कवर घेतला का?
आम्ही चाललो होतो बरं तरी तिच्याच लक्षात आलं फोन विसरले. थांब मम्मीला सांगतो, असं फोन ठेवती का ग?
ते मी झाडात डायलॉगचा व्हिडिओ काढत होते तेव्हा असा ठेवला होता.
तर तिथंच राहिला. चला मग भेटूया परत. तर आम्ही आता घरी आलेलो आहे. घरी आम्ही म्हटलं तुम्हाला ऊसाचा रस पिऊ, तिथं व्हिडिओ काढू, तर तिथं आम्हाला जमलं नाही व्हिडिओ काढायला. आणि मम्मीला फोन करून आम्ही विचारलं होतं ऊसाचा रस आणू का मम्मी करून, तर मम्मी म्हटलं नको, तुला जे आवडन ते घेऊन ये. मग मम्मी म्हटलं तू मागच्या वेळेस बोलली होतीस ना रसगुल्ले घेऊन ये, रसगुल्ले खाऊ वाटतात आहे तर घेऊन ये. तर मम्मी मस्तपैकी रसगुल्ले खातात
काय केलं
या
आहे.
माहिती?
खायला.
ही काय केलं माहितीये का? सांगू का?
हो का?
सांगू का?
नाही, मी नाही गेलं, मी असं ना फोडून खाते बर का.
सांगू का? सांगू का? नाही, सांगू का?
अख्खा तोंडात टाकायला मला खाता नाही येत.
सांगू का? सांगू का? हा?
सांग.
सांगू नको, नको, राग येईन तिला नंतर. तिने अख्खा रसगुल्ला घेतला, तोंडात ठेवला बरं का.
काहीच नाही.
मी तिला बोललो अगं अख्खा खा, एकदम भारी लागून, एकदम मस्त लागून.
मम्मी माझं जसं झालं होतं तसं तुमचं झालं.
पण खरं सांगू, मी स्वतःहून अख्खा तोंडात नाही घातला. हा काय म्हणे, असं डब्यातून तो काढला आणि तो असा एकदम त्याला असा मल याच्यात होता भिजलेला पाकामध्ये.
हा.
मला म्हणे तू काय कर, असा जो आहे ना गुलाबजाम तो ना असं तू तोंडात टाक.
हा.
आणि चाव पण.
आहा थांब, आहा. आता तुम्ही सांगा, मी हा गुलाबजाम असा तोंडात टाकला, माझी जीभ वळना ना, मला एवढा मोठा गुलाबजाम माझ्या तोंडात मी खाणार कशी?
हा.
मला ठसका नाही लागणार का?
रसगुल्ला.
माझ्या घशात नाही अडकणार का?
हा.
यांनी मला सांगितलं.
मग हिने काय केलं, अख्खा गुलाबजाम हा असा काढला.
अक्का.
हा, मग काय करणार? असं खा खू करणार? असं तर नाही करणार ना मी. तर याला दोन गोष्टी तुम्ही सांगा तुमच्या भाषेमध्ये आपले.
हा, मग मग काल माझं असंच झालं होतं. मम्मी म्हटले जरा भज्याकडे लक्ष दे, मी असं डोकून बघत होतो भज्याकडे.
हिला म्हटलं, कारण की पुढचा शब्द मला बोलायला नव्हता वेळ. म्हटलं भज्याकडे लक्ष दे, कारण माझा हात घाण होता. तरी अशी लक्ष देऊ राहिली. अगं झारे घे ना तू, तू खूप भज्या का असं कसं लक्ष देते?
अवघड आहे बाबा मम्मी.
असं झालं. तर मला असं फोडून खायची सवय.
हा ना, त्या गुलाबजामचा आका
तर
गुलाबजामुन नाही, रसगुल्ला रसगुल्ला.
त्या रसगुल्लाचा आका पारा वाकड तिकडे करून टाकतील, मग खाती ती बाई.
त्यांना पाकामध्ये भिजवून खायला खूप आवडतं ना मम्मी?
हा, मग पाक का फेकून द्यायचा का?
आणू का पिशवी भरून पाक?
असं खायचं असतं बा, असं असं भिजवायचं आणि असं मग म्हणायचं वा वा वा, ठसका नाही, ठसका नाही लागणार, काय नाही लागणार.
गॅप.
हा म्हणतो एवढा मोठा कॉमन वा वा म्हण, कसलं म्हण.
मम्मी आम्ही लय फिरलो माहितीये का आज.
म्हणून कमी वावा नाही म्हणू शकत. गुलाबजाम आहे अख्खा, या अख्खा घेतला तो चपटा आहे कारण की ओके. त्यांनी मला काय सांगितलं आता का मम्मी तू मधी नको ठेवू जिभीवर, एका कोपऱ्यात ठेवू.
भाऊजी.
आता एका कोपऱ्याने एका बाजूने कसं खायचं?
बरं खाऊ द्या.
हा, चाव चाव ना, चाव ना. हा चाव.
मम्मी.
अगं चाव ना. अगं
मम्मी.
मम्मी नी असं साईडला काय घर इथपर्यंत रे तुला दिवा पाहिजे फक्त इथपर्यंत असा घेतला का साईडला?
खाल्ला ना मम्मी.
आता तू सांग कसं लागलं गुलाबजाम, कसं लागला?
संपला ना, कसा लागला?
मन तृप्त झालं का नाही तुझं? हा
भाऊजींच्या तोंडाला पाणी सुटले.
पाणी नाही सुटलं मला की आता जाऊन फक्त डायरेक्ट काढायचं आणि खायचं.
कसा आवडला सांगा.
मी सांगते याचा अर्थ, एक मिनिट थांबा.
हा.
2 मिनिट थांबव. हा
दुसरा गुलाबजाम खायची अजिबात इच्छा राहणार नाही असं खाल्ल्यानंतर. त्याचं म्हणणं काय, गुलाबजाम ठेवा
हा.
हा, ठेवा.
आणि तो चावा ना.
मग ते हा. हा.
आणि मी काय करत होते, कसं चावा कसं चावा ते मला कळतच नव्हतं.
हा.
तर खरं सांगते, आपला हा रसगुल्ला जो आहे तुम्ही अख्खा खा, खूप मजा येते. खूप खूप धन्यवाद तुला, मन भरलं आपलं.
जाऊ चला मित्रा,
चला तर मग तुम्हाला हा आमचा छोटासा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकन क्लिक करायला अजिबात विसरू नका. चला बाय.
चला बाय.
बाय.